बरं दिसू द्या दादा.
सर्व त्या काय घे म्हणा, अर्धा तास जाय आतमा होता म्हणा.
नाही या बॉल देखू द्या म्हणता का युट्यूब मा नाव सांगा तुम्हाला.
असा एवढा लवकर नाव सांगता.
राहुल भाऊ
बोला.
बोला.
हा दूर येत अजून द्या.
बोला बोला.
अरे बंडल वारा लागू द्या, फटाफट बोला.
1000 2 1000 2000 वर नका या, एकदम डायरेक्ट टपा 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 टपा, जसं युट्यूब मध्ये दिसतस ना तसं बोला.
बर 47. बरं 47.
टपा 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 टपा. हा
बरं केवढा आले नाना?
23,000.
असं. बरं 45.
हा ना.
बर 24,000.
बरं 44.
एवढी जमीन नका धरा व्यवहार करा ना दोन
असं नका करा.
अरे दादा 35,000 ले पुन्हा तुम्ही फोनचे दिले.
शब्दा मा.
आज काय मागे राहणार तुला एवढं टेपारचा पुढे ना हवा लागू द्या ना कोणाले जरा. या पुढे.
बघा मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो, या एका गोऱ्याचा
खिलार खिलार जोड
खिल्लार. बघा मित्रांनो,
दादा 28 30 ला मागताय.
बघा मित्रांनो, 28-30 ला मागताय मित्रांनो.
फायनल आपण 43 सांगितले, पण 43 कोणी देत नाही. 41 शुभ आकडा.
शुभ आकडा सांगितलं
बोला.
दोन गिरे की त्याला.
मित्रांनो, बघू शकता.
28,000.
हा मागा ना दादा, काही राहत नाही ना.
28,000.
मागा मागा, कमी मागणार नाही.
बोला.
बरं म्हणा 44 45 सर्व खोटा. बरं 41 असं आहे का?
मग मला मी बी लवाडे. हा 28,000.
बरं 41 ना नाना. 41. नोट नका लिहू, पेपरवर बोला, वापस नाही, नाही औषध नाही.
नोट नका लिहून दादा. बस काय बरं 5 मिनिटं यार चालू आहे.
28,000.
वासरू दे का तुम्ही वासरू.
थांब रे इकडे रे. हा 29,000चा गोरा.
अरे वा धन्यवाद.
असं काय वाढणार तुम्ही दादा? नाही ना.
21 22 कुठं
अरे 32,000 ना उतरता उतरता मागे राहत तुम्ही, आज कायच काय मागे राहणार तो?
30,000 रुपयाचा गोरा मारत आहात.
बरं राहू दे.
हा बरं दादा 30,000 ला मागलाय.
30,000ची मारत आहात.
बरं जाऊ द्या, 38 बी जाऊ द्या, 35 ले. अरे नोट नको लिहू म्हण नाना, तू लेणार असे जाऊ दे बाकी ना.
देवाना दे वासरू तुमले देवाना दे दादा.
35 ले
मारा सेट काही गलत मागेल नाही.
घ्या मामाना शब्द.
असं 34 ले.
बोला. मामाना शब्द घ्या.
मामाना शब्द धरिलेस मी बी बोला.
हा
मी मामाना शब्द, मामाना शब्द
हा
बोला मामा,
घ्या.
बोला बरं,
मामा एक शब्द बोला.
30,000 बस
मारत आहात, मारत आहात.
बोला बरं.
जाय. मामाला आते नाही देवा आकाची काहीच नाही मामाला आते.
हा यार चालू आहे, यार चालू आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं व्यवहार चालू आहे ना.
थांबा थांबा यार चालू आहे.
अरे पुढे लिहा ना हो.
बरोबर
बरं 34 ले.
काहीच नाही, कुठलंच गलत केलं नाही. मारत आहात तुम्ही.
एक शब्द नेमन बोला. सकाळी 32 ना मागेले, मी अपमान करत नाही. 32,000 वाला तुला राहणार
वरला 2000
अरे मी
गोरा
तुल देणार.
काय
चालला नाशिक.
असं आहे का?
हा मारत आहात, तुमच्या नावावर आले होते.
हात तर ठेवा तुम्ही.
थांबा हो, थांबा ना, त्या आले ते.
हात ठोसले शब्द.
यास ना ठेवून थोडे
थांब थांब एक मिनिट. सेठ,
हो म्हण दादा. अरे मन मोकळा आहे.
मी डायरेक्ट एकदम क्लिअर माणूस आहे, क्लिअर.
तुमच्या नावावर इतक्या दुरून आले होते.
हा
तुमच्या नावावर इतक्या दुरून आले, नाशिकहून येले ते.
मी एवढा क्लिअर माणूस आहे ना, मी बोलता क्लिअर टाइमपास
नुसता हात ठेवा ना दादा.
लिहा 34 तेच ना 30.
तुम्ही काय सांगितलं बोला मामा, बोला मामा.
नाही नाही
थांबा
बरं जाऊ द्या, भगवान तुमल्या बुद्धी एक शब्द बोला, दिसन मोकळा असे बोला.
बोला.
एक रुपया बी नाही मन पाय मन कर सुट्टा सुट्टा वरला एक रुपया बी नाही
अरे नाही ना आम्ही दिसतो तो
नाही का? आणि जा दिना, जा दिना, जा.
चल दे ना जाऊ द्या मोकळा मन का
31,000.
31,000.
जाऊ द्या. या.
देवा नाही मग काय आहे?
उभा राहा, असा उभा राहू द्या.
बघा
हो हो या.
अरे थांबा हो, उभा राहा तुम्ही, राहा तुम्ही.
मित्रांनो, 31,000 सौदा झाला.
लक्ष्मण दादा.
झाला का 31,000 सौदा?
हा, हे वासरू तयार झालाय.
कितीला झाला?
एक 30,000चाच झाला फक्त.
दादा 30 ला दिला हो फक्त.
30,000चा,
30ला दिलाय बस.
हा, नाशिक घेऊन चालले म्हणे ते, जाऊ द्या म्हटलं.
30,000ला सौदा झाला.
हो हो.